चला
पण तो पिल्ला त्याला सांगितलं की तो गाडीवर ह्यांच्या होता ना मागे, तो सांगतोय की तो अचानक तो गाडी पियाला होता.
बापरे, आवाज बसला ते. आम्ही निघाले लग्नाला, आत्ताच बस गेली.
आता नाही बोललो, पिलेला नव्हता. त्याला मी दाखवले मी. सचिन बोलला मी बूच मारतो बरोबर, मला हे भेटू दे दारू ते पियायला बसला होता, तिथला पण पुरावा आहे बघ.
आम्ही गणपतीपुळेला लग्नाला चाललेलो आहे. सकाळी साडेसहाला निघालो आम्ही.
Turn right onto Vivay Warrior Road, Ganpatipule Road.
तर दहा वाजता किती दहा वाजता पोहोचलो आम्ही गणपतीपुळेला, महाड पोलादपूर महाडवरून
गणपतीपुळे मंदिराचा
ते आलेले आहे. मंदिर मागच्या साईडला गेले, ही पुढची साईड. इकडे हॉल आहे. मामाच्या मुलीचं लग्न आहे. जर आम्ही लेट झालो, तिच्या सासरी उतरलेलो येता येता. कोणतं गाव ते? चाफे गाव म्हणून. तिथून दहा किलोमीटर, अकरा किलोमीटर आहे गणपतीपुळे. आणि हा इथे हॉल आहे आता. आम्ही हॉलमध्ये आलेले आहे. एंट्री झाली आमची हॉलमध्ये. ही बघा आमची नवरी, नवरीचा भाऊ, माझा पण भाऊ, माझी पण बहीण आले.
चालू आहे, युट्यूब चालू आहे.
मामी
काही म्हणा, प्रेम आहे अगदी.
बघा नवरीची आई हॉलवरती आलेली आम्ही. ये कुठे गेली?
टोकणे त्याच्याजवळ दे म्हणजे तो देईल.
चला, ह्या बघा मान मानकरी मानकरी ह्या
नाश्ता करून झाली असेल.
आम्ही आता चालू. कुठं
आम्ही पण आता चाललोय.
एक मिनिट, पटकन नाश्ता खाऊन घे परत.
अपानाय महाव्यानाय उदानाय समानाय ब्रह्मणाय उत्तरापोषणं समर्पयामि. ताम्रात तीन वेळा पाणी सोडायचं. हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं समर्पयामि. करगवसनार्थे चंदनं समर्पयामि. मुखवासार्थे सुखीप्रतामलं सुवर्णपुष्पार्थे व्यवहारिक द्रव्याणि समर्पयामि. वरुणाय नमः प्रार्थना प्रदक्षिणापूर्वक नमस्कारं समर्पयामि.
भाव काही वर बघतच नाही.
नमस्करोमि. एक वेळी ताम्रात पाणी सोडा. अनेन कृतपुण्येन अपांपती वरुणदेवता प्रियताम. तुम्ही पाटाच्या पाठीमागे जायचं, ढोपरावर बसायचं. चला पाठी.
एक मिनिट.
कोपरा अंगठा कपाळावर धरायचा आणि वर समोर बघायचं. असं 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 वर बघा. हां, अंगठा कपाळावर वर धरा, अंगठा, चेहरा दिसू दे फोटो. तथा अवनिकुत जानुमंडल कमल मुकुल जे ज्या दाय दक्षिणे अर्धनाम एताः सत्याः आशिष संतु. जागेवर बसा. एता सत्य आशिष संतु. हा, हॅलो बोल. आता आंब्या हो.
घेऊ का सगळी शूटिंग? असं नसो, माझी शूटिंग पहिली आहे बघ. Viral viral.
आणि ते कसं आहे म्हणतात ना की समोरचे म्हणतात काय म्हणत असेल ना, तर थोडं बेसिक आयडिया देतात की म्हणतात काय. पण आता मराठी क्राऊड पण आहेत. मी कुठे कुठे जेवायला गेलो ना.
नवऱ्याकडची स्माईल कुठे कमी पडते.
जरा मान खाली करा, हात लावताना मान.
पाठ पाठ नीट घ्या, पाठ
तो हात खाली कर, हात वर धर.
जवळ घ्या ना, पाठ लांब लांब होते असं. थांबा, पुढे घ्या, या पुढे. ते लांब लांब होतोय हो खूप असं.
हम्म.
त्या त्यांच्या साईडनी बाजूला तिला हवा येऊ दे.
नाही, ए, तुम्हीच कधी गेले स्टेजवर सकाळपासून?
ब्लॉगर घे,
आम्ही आता आलोय.
युट्यूब ब्लॉगर घे, आमचा पण घे.
हो ना.
जरा वर तुम्ही हात धरा.
नंतर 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 नंतर.
झाला. हे बघा, हात असा हळू पाठीमागे न्या खांद्याच्या इकडे,
खांद्याच्या इकडे मागून मागून टाका. थांब थांब, तिला जवळ करतो, जरा जवळ बस.
जरा जवळ या ताई, जरा जवळ या.
हा
हात पाठी टाका असा, आणि असा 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 पुढे धरा जरा, रोखू नको जरा.
मागे टाक. हा चेहरा दिसला पाहिजे. थांब थांब थांब, टाकू नको. समोर धर, समोर धर चेहरा.
हा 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 बस.
इथे बघा दोघांनी, दोघांनी इथे बघा.
तुझ्या हस जरा.
डोळे डोळे
कमी पडते स्माईल.
हसतच नाही तो.
थांब थांब, नीट कर थोडं थोडं. एक एकदा एक क्लिप
प्रसाद
दोघांची सेम स्माईल येत नाही.
थोडा हात खाली नाही, हात खाली जरा पुढे घे, इकडे इकडे पुढे घे, पुढे हात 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 पुढे घे.
झाला.
घाल घाल,
मांगल्य तंतूनाम मम जीवन हेतूनाम कंठे बदना आमी शुभगे. हे बघा, त्या वाट्या तुमच्या हातात घ्या दोन्ही.
पान द्या, पान
पान देतो. हा उजव्या हातात विड्याचे पान आहे बघा. हा
चांगलं दे, चांगलं.
पान ते लहानच आहे. साजीव शरदशतम जीवेत शरदशतम. हा ते एक घ्या पान,
हा
एक पुढे करा पानाचे असं, त्याच्यावर ठेवा त्या वाट्या. हा त्याच्यावर तुमचा तुम्ही उजवा हात दाबून ठेवायचा आणि मी सांगतो ते दोघांनी म्हणायचं असता. बस तुम्ही म्हणायचं मांगल्य जीवन हेतूनाम कंठे बध्नामी शुभगे साजीव शरद शतम. तुम्ही म्हणायचं जीवेत शरद शतम. याचा अर्थ असा आहे, मंगळसूत्र हा बाकीच्या दागिन्यांसारखा दागिना नाही. हे आज तुमच्या गळ्यात नवऱ्यानं घातलेलं आहे, ते तुम्ही गळ्यातून कधीच बाहेर काढायचं नाहीये. त्याने सांगितलं ना, या मंगळ मण्यांच्या साहाय्यानं माझा जीव मांगल्य तंतुनाम मम जीवन हेतुनाम कंठे बदनामी शुभगे म्हणजे मुलगी तुझ्या गळ्यात मी बांधतोय, तुम्ही याचं संरक्षण करायचंय. तुम्ही त्यांना वरदान दिलं की साजीवेत शरद शतम म्हणजे शरद नावाचा जो ऋतू आहे तो शंभर वर्ष ऋतू तुम्ही जगा, तिथपर्यंत या मंगळसूत्राची मी काळजी घेईन, तुमच्याशी संसार प्रामाणिक करेन. तुम्हाला शपथ आहे की नंतर आपण ते सानेवर उभे राहून घ्यायचे. हे मी सांगायचं कारण का, आपण घरातून काढून ठेवतो. मंगळसूत्र हा बाकीच्या दागिन्यांसारखा दागिना नाही, गळ्यातून कधीच बाहेर काढायचा नाहीये. जीवेत शरद शतम जीवेत शरद शतम, हात काढायला हरकत नाही. नमस्कारं समर्पयामि नमस्करोमि अनेन तांबूल प्रदानेन तत्तद्देवता आप्रियन्ताम तत्तद्ब्रह्मा अर्पणमस्तु.
ते ना.
हातात लाया घ्यायच्या. हा तुमच्या ताईच्या हातात द्या. नमस्कारं समर्पयामि अनेन तांबूल फलदान तत्तदेवता अप्रियंताम. आता तुम्हाला तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रत्येक वेळा उठायचंय बसायचंय उठायचंय बसायचं, जर तीनदा करायचंय. मला वगळून या, उभे राहा, दोघांनी उभे राहा. त्यांना हात द्या जरा, त्यांना हात द्या. हा, आता एक काम करा, वहिनींच्या त्या बाजून हात असा घाला आणि अशी त्यांचा हात धरायचा, असा हात धरा आणि दोघांनी आहुती ह्याच्यात सोडायची. एक हात त्या बाजून घाला, नाही नाही नाही, एक हात तिकडून घाला, वरूनच
हम्म, नाही ऐकायचं. कशाला बरं?
वरून घाला ना, हा असा बरोबर सोडा. जीवेत शरद शतम जीवेत शरद शतम जीवेत शरद शतम.
मग सगळं काय,
नमस्कारं समर्पयामि नमस्करोमि अनेन तांबूल फलदानेन तत्तद्देवता अप्रियंताम.
मग त्याला काहीच कळत नव्हतं. जाऊ दे, बघू दीदीचं कसं केलं आपण सगळ्या विधी.
मुलींचा अंगठ्या सकट हात धरायचा आणि ह्याच्या वाटली तू पण उठ बाळा, ह्याच्या वाटली मला बघून एक प्रदक्षिणा घालायची आणि परत जागेवर उभं राहायचं.
हा,
अंगठ्या सकट हात, हे बघा तुमचा हात द्या, हा बघ असा हात धरायचा, हा बा सगळी बोटं हातात घ्यायची. या जीवेत शरद शतम यानी कांचे पापाने जन्मांतर कृताने तानी तानी विनश्यंती प्रदक्षिण पदे पदे. अग्निनारायण देवता भ्यो नमो नमः. नमस्कारं समर्पयामि नमस्करोमि.
करवले नाही का फिरत पाठून?
करवले कुठे गेल्या कोणा करव
परत बसायचं.
करवले फिरतात ना मग.
होय फिरतात करवल्या टोकणा एक असतोय.
ए करवले करवले नाही फिरत?
त्या भोवर लग्नात होम नाही, त्यांच्या भोवरीच्या वाटल्या असतात. आता ह्या दोघांच्या वाटल्या करवलीचा आणि काही संबंध नाही. बसा जागेवर.
फिरतात नाही ना मग.
होय होय
जीवेत शरद शतम जीवेत शरद शतम.
नवरीकडे
नवरीकडे
माचीस कुठे आहे बघ माचीस.
होय होय करवली फिरतात टोकणा असतोय हे काय म्हण.
मग तुम्ही नवऱ्याकडची
परत तुपाचा स्पर्श करायचा त्या लायांना.
होय टोकणा असतोय करवली असते. एक करवली एक टोकणा असतोय बरोबर.
हा असतो.
असतो असतो.
तू मगासारखी उचल आणि ताईच्या हातात दे.
ती जशी फिरतील तशी त्यांनी फिरायला
हा
अग्नये पवमानाय नमः, अग्नये पवमानाय इदन्न मम. उठून उभं राहील.
ए हात दे.
अग्नये पवमानाय नमः, अग्नये पवमानाय इदन्न मम. मुलीची लग्न झालेली बहीण इथे येऊन द्या.
ए मयू,
वेळ आहे, वेळ आहे, तू तयार आहात ना? सोडा मगासारखा हात घाला आणि सोडा. म्हणायचे अग्नये पवमानाय इदन्न मम.
बहिणी खूप आहेत,
ए बा माचीस कुठे आहे बघ माचीस.
पन्नास साठ तरी असतील.
मगासारखा हात धर, पेटवा ना जरा. यानी कानी बाबाने जन्मांतर ताने ताने विनश्यंती प्रदक्षिण पदे पदे. अग्निनारायण देवता भ्यो नमो नमः. सकल पूजा अर्थे गंधाक्षतं समर्पयामि. नमस्कारं समर्पयामि नमस्करोमि. अग्नये पवमानाय नमः, अग्नये पवमानाय
आहे होय.
नाही, ग्रॅज्युएशन बी कॉम केलं.
इदन्न मम.
होय.
परत तूप घालायचं लायात.
कामाला वगैरे तलाट्याच्या हाताखाली होती कामाला, तलाट्याच्या तहसीलदार मध्ये माहिती असेल.
हा अजून नको.
हं.
मोठं साईच्या हातात द्या. अग्नये नमः. अग्नये पवमानाय इदं मम. इथून उभे राहा, त्यांना जरा हात द्या दादा.
टाकताना येत नाही बघ.
म्हणायचं अग्नये पवमानाय इदं मम.
तुझे.
हात धरा. अग्नये पवमानाय इदं मम. अग्नादेवताभ्यो नमः. सर्वत्र गंधापुष्पं समर्पयामि. नमस्कारं समर्पयामि. समर्पयामि. दानी दानी. मुलाकडून मुलीच्या भावाचा मान घेऊन या. तयार आहे, शाबास. होय, आधी आम्ही सांगत होतो, नंतर मग शोधायला लागलो. बसा बसा. आता ते वाडगच हातात घे आणि ताईच्या हातात द्यायचं.
थोडा पाठी घे, पाठ हवा तर तो पण घे, तो पण घे पाठ पाठी.
चला, आम्ही आता चाललोय गणपतीपुळेला अं, दर्शन घ्यायला गणपतीचं.
ब्लॉगिंग चालू, ब्लॉगर.
गणपतीपुळेचं दर्शन.
पैसे चालू चालू होतील.
सगळे आम्ही गँग. लग्न लागला साडेबाराचा, जेवण वगैरे झालंय. आता आम्ही चाललोय गणपतीपुळेचं दर्शन घ्यायला, गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मागच्या वेळेस मी आलेली तर गणपतीपुळेला रात्री एक वाजता उतरले आणि रस्त्यावरतीच बसून आम्ही मग दोन वाजता निघालो बाहेर.
आणि रस्त्यावरच बसून
दर्शन भेटलं, बंद देऊळ होतं आणि मी फोटो दाखवले, पण आता प्रत्यक्षात जाणार आहे.
नाही मिळालं.
तर पुन्हा योग आला माझा बाप्पाला बघण्याचा.
लवकरच आला, दोन महिन्यात लगेच रिटर्न.
दोन शब्द दीदी, तू पण बोल.
दोन शब्द.
नको नको, वाकू नको.
भारी इथे अं, प्रत्येक माणसी अं, गेटवरती पाच रुपये घेतले. आम्ही दहा माणसं आहोत तर पन्नास रुपये झाले.
आणि आता आम्ही चाललोय, आमचं प्लॅनिंग अजून ठरलं नाहीये.
नाही, थांब सांगते.
असं बोलणं झालं.
गणपतीपुळे थोडं चाललं, उतरल्यानंतर चालायला लागते एक पाच मिनिटाचं अंतर. आतमध्ये असं आहे चाल. ए गावठी आंबे बघ.
गावठी आंबे आहेत, पाणी
कसे आंबे मावशी, कसे आंबे आहेत? डझन दोनशेला डझन.
चांगला हापूस आहेत पण लहान आहेत म्हणून दोनशे लावले.
ए हा येते खालून आधी. दोन छोटे आंबे आहेत, दोनशेला डझन.
चल ना, आपल्याला हापूस खाण्याची.
चांगले हापूस. हा
हा डोंगर, पूर्ण डोंगर फिरायचा.
मी देते पैसे सगळ्यांना सर्व.
खातोय
हे बघ पिऊ मामी बघ.
राज, त्याला वस्तीला आलं पाहिजे.
कुठली पिऊ मामी?
नाही, आम्ही वस्तीला आलो होतो, दीड वाजता इथून गेलो आणि तिकडे पाठच्या बाजूने नेलं, तिकडून पण गेट नाही उघडला आणि मग असं लांबूनच दर्शन घेतलं, दरवाजा बंद होता. मग रिटर्न गेलो आणि तिथं बाहेर आहे ना रोडला थांबलेलो. तर कसं गाडीतली लोक काही तयार नाही, नाही तर दोन तास फक्त थांबला असतो ना अजून तर आम्हाला पहाटेचं दर्शन झालं असतं. तर लोक काय
नंदेला सोडून आला ते सांगत नाही. हा बघा हे माणसं असे आम्हाला सोडून आले. बघा म्हणा, नंदेचाच जीव असतो ना शेवटी, चला म्हणून. हा आले बहिणी बहिणी सोडून आले. चला गणपतीपुळेला आपण आलेले आहोत. एवढे जायचं इथून,
इकडून पण रोड आहे जायला, असं काय नाही की इथूनच जा.
तिकडून पण जाऊ शकतो ना?
चल इथून मग समुद्राने जाऊ.
तिथे चला.
बाई पाय इकडे नको.
बाई कानात सांगते, थोडंच सांगा नाही तर देव विसरून जातो कानात. जास्त सांगितल्यावर विसर कन्फ्युज होतो देव पण, म्हणून थोडंच सांगा. गणपतीपुळेला आतमध्ये असे शेड बांधलेला आहे. इथून मग हे बघा बॅक साईड. आतमध्ये व्हिडिओ काढून दिला नाही, त्याच्यामुळे मग आतमध्ये कॅमेरा बंद होता.
कुठे आहे गे? लावला सोल तू लावला? शाय शपथ.
म्हणून मी बोलत होती बुट नका काढू.
अगं पण ते यो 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 यो. आम्ही इथून दर्शन घेतलं मागच्या वेळेला, बंद होतं ना रात्री बारा वाजता. इथून बाहेरून घेतलेले दर्शन. आता मी मंदिराच्या आतल्या भागातून दर्शन करून आले, तिकडून तिकडून आले, इकडून असं आले. आणि आता हे बीच. चला जायचंय त्याच्यामध्ये, चला त्याच्यामध्ये फिरून ये, चला जाऊ दे, चला. मन
वीरू वीरू लवकर ये, जाऊ. वीरू, ड्रॅगन पण लवकर बघेल देतो बघ समुद्रामध्ये.
पुढं उभं होतो काय आशाने उभं राहिलं होतं इथं, दरवाजा उघडतील दरवाजा उघडतील.
आ उघडतील म्हणून शेवटी भेटलंच, दर्शन झालं.
चला मग चालला हे काय
चला चला चला.
जाऊ द्यात माणसं मागणं.
हे बघा गणपतीपुळे मंदिर, हा गाभारा आहे आत. बघ ना, डोंग डोंगर भागाच्या बाजूलाच आहे ना. हे बघा डोंगर लागूनच आहे. आज फोटो काढतोय सेंड. हे बघा डोंगर आहे आणि हा मंदिर आहे. गाभारा अगदी बीच बाजूलाच आहे.
सुगंध तुमच्या भाषेत.
होय, जेवायचं आहे पहिला मात्याने.
हे दुकानं. दोन दोन बघ.
माझे दोन सहाशे झाले.
मी करते हे. गणपतीपुळे मंदिर आणि समोरच बीच आहे हे. हा.
खोटं बोलत तुम्हाला मी आम्हाला सोडू पंधरा मिनिट मागं लांब मी आपली लेकरं घेऊन इकडं आली.
हे हो काय म्हणू नको काय, दीडशे रुपयात तयार झाला.
हा चला, फोटो फोटो
फोटो काढ थांबा.
हे ड्रॅगन मध्ये दोनशे रुपये बोलले आणि अं, दीडशे रुपयापर्यंत आले, पण पूर्ण भिजायला असतं होतं. जास्त माणसं असली तर दीडशे रुपयामध्ये घेतात, पण म्हटलं नको.
बाई.
हे बघा.
नाही, हे तरी जरा.
बाई,
मी जर आणली असती ना पुमाची स्लीपर अँड ट्रॅक पॅन्ट, मी एकटा गेलो असतो. तुम्ही कोण नाही, माझे कपडे नाहीत.
मग जायचं का तुला?
I am not comfortable for this.
चला, हा दीडशेवर आलेला, हा दीडशे मध्ये घेतो आम्ही. म्हणलं शंभर मध्ये घे.